आपण नगरसेवक निवडून देतो, आपण एवढ्या मताधिक्यानं निवडून देतो त्याला, पण त्याला बी अक्कल पाहिजे ना, त्याला कळायला पाहिजे की बाबा आम्ही पाणीपट्टी भरतो, घरपट्टी भरतो, नळपट्टी भरतो आणि आम्ही आमच्या जर रस्त्याची दुरावस्था असेल तर म्हणजे त्यांना समजून घ्यायला पाहिजे.
म्हणजे अगदी बेकार परिस्थिती आहे. शाळेतली मुलं येत जात असतात आणि आता जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी पूर्णपणे खड्डे भरपूर प्रमाणामध्ये आणि पाणी साचलेलं आहे.
मुरुम टाकलं पाहिजे किंवा रस्ता तरी केला पाहिजे. रस्ता करून किती वर्ष झाली.
लोक रहिवासी आहेत हे सर्व शंभर टक्के घरपट्टी आणि पाणीपट्टी शंभर टक्के भरतात पालिकेला.
Yes yes yes.
ते ठेकेदाराला मी दोनदा सांगितलं, पण दोन घातला मुरुम टाक, इकडे पण पाणी साचतं, लहान लहान पोरं असतात, त्याच्यामुळे मग त्याला बऱ्याच वेळा सांगितलं.
वृंदावन कॉलनीचा जो रोड आतमध्ये गेला त्याची अवस्था दुरवस्था अतिशय भयानक झालेली आहे. सगळे खड्डे पडलेले.
मी संदीप दातके, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण ज्या परिसरामध्ये आहे तो परिसर आता I T I ग्राउंडचा परिसर आहे. आपण बघताय की या ठिकाणी I T आयची ही पाठीमागची बाजू आहे आणि त्याच्या पुढं समोर जर बघितलं गेलं तर हा कॉन्क्रीट रोड झालेला, अतिशय सुंदर झालेला आहे. परंतु हा जो काही रोड आहे हे कित्येक दिवसापासून पाऊस सुरू झाला आहे आणि त्याची जी काही परिस्थिती या ठिकाणी बघताय, अक्षरशः या ठिकाणावरून जी जाणारी मंडळी आहे ती प्रत्येकजण आता एक वेगळ्या विचाराने पुढे येतोय आणि सरसावतोय. कित्येक वेळा सांगून सुद्धा या ठिकाणचे जे काही पदाधिकारी असेल, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असेल, याच्यावर लक्ष देत नाहीये. आणि वृंदावन कॉलनीमध्ये दोन नंबरला ज्यांचं कुटुंब राहतं ते नायकोडी सर आपल्या सोबत आहेत. तर सर, काय व्यथा आहे नक्की, काय सांगाल?
नाही, बरोबर आहे अं, भाऊ, आपण बघतोय गेले आम्ही एक्क्याण्णव सालापासून या ठिकाणी आहोत, परंतु आत्ताची रस्त्याची किंवा या वृंदावन कॉलनीचा जो रोड आतमध्ये गेला त्याची अवस्था दुरवस्था अतिशय भयानक झालेली आहे. सगळे खड्डे पडलेले. आपण समोरच एंट्री जेव्हा करणार आहे तर आपण जाऊच शकणार नाही अशा पद्धतीची तिथे अवस्था झालेली आहे. आमची जी नगरपंचायतची नगराध्यक्ष असतील, सन्माननीय उपनगराध्यक्ष असतील, या सर्वांना विनंती आहे, कृपा करून आता सध्याचं वातावरण आहे, डेंग्यूची साथ चालू आहे, तर कृपा करून या ठिकाणी ही खडी कशी पडेल, काय मुरुम कसा पडेल आणि त्याची व्यवस्था आपण लावा, हीच आमची नम्र विनंती आहे. कृपा करून आपण स्वतः येऊन त्याची पाहणी करावी तेव्हा आपल्याला कळेल.
नक्की या प्रभाग जर म्हणलं गेलं तर या प्रभाग क्रमांक चौदा आहे आणि चौदाची जर परिस्थिती म्हणली गेली तर या ठिकाणावरून येणं सुद्धा मुश्किल आहे. म्हणजे एखादी महिला या ठिकाणून, थोडंसं कॅमेरामन थोडं पुढे या, ही जी काही परिस्थिती आहे ना, ही परिस्थिती आता दाखवण्याजोगी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. बघा, हा जर गाळा जर बघितला गेला तर इथून जाणंच मुश्किल आहे. म्हणजे अशी जर तालुक्यातील जर परिस्थिती असेल, नगरपंचायतीचे जे नगरसेवक असतील आणि विशेष या ठिकाणी जे काही गाळ या ठिकाणी आणि पाणी आहेत ना, बघा ना, हे इथं अक्षरशः मच्छर होत आहेत आणि हे मच्छरचा एवढा त्रास आणि दुर्गंधी सुरू आहे. या ठिकाणी शॉप आहेत, या डाव्या बाजूला गेलं बघायला गेलं तर हे शॉप आहेत. बघा, तुम्ही हे शॉप बघू शकता. त्याचबरोबर इथे राहणारे जे काही व्यावसायिक लोक आहेत, हे व्यावसायिक लोक सुद्धा आता या गोष्टीला त्रस्त झालेत. अजून थोडी पुढली साईड जर दाखवायची म्हणलं तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे या ठिकाणी. हे बघा, इथून चालणंच मुश्किल आहे. हे जरा जर या कॉलनीमध्ये आहेच नाही, जातंय का नाही हा मोठा प्रश्न आता या ठिकाणी उभा झालाय. बघा ना, ही खिडकीच बघा तुम्ही, ही जर अशी परिस्थिती असेल नगरपंचायत एरियातली तर या कॉलनीमध्ये राहणारे जे लोक असतील, सगळी बघा हे असे खड्डेच खड्डे, म्हणजे कडापर्यंत जर बघायला गेलं ना खड्डेच खड्डे झालेले आहेत. म्हणजे हा शहरातील रस्ता आणि शहरातील रस्त्याची ही परिस्थिती आहे. बघताय तुम्ही या ठिकाणचे नायकवाडी सर आहेत, त्यांनी ही व्यथा केली. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणलं तर या ठिकाणी पोल पडलेला दिसतोय बघा. हा एक महत्वाचा या ठिकाणी हायमॅक्स होता, परंतु हा हायमॅक्स थोडंसं सर मागे, हा हायमॅक्स गेल्या तीन महिन्यापूर्वी या ठिकाणी पडलाय, परंतु हा हायमॅक्स सुद्धा ओपन केलेला नाही आणि या ठिकाणी फक्त एक छोटासा बल्ब या ठिकाणी लावण्यात आलाय. या हायमॅक्सला चार बाजूनं चार असे लाईट्स होत्या आणि मोठी कॉलनी आहे, इथला सगळा जो परिसर आहे बिबट्यांचा परिसर, या ठिकाणी बिबट्यांचं वावर आहे.
बिबट्यांचा वावर.
परंतु जर अशी परिस्थिती म्हणली गेली तर बघा हे मुलं जे शाळेतले मुलं आहेत ना, यांचं येणं जाणं बघा ना तुम्ही आता बघू शकता. बघा ही परिस्थिती काय, ही मुलगी या ठिकाणी जाताना आपण बघतोय, पण बघा कशी परिस्थिती आहे. हे लहान मुलांनी खेळायचं कुठं, बागडायचं कुठं, आणि असे जर या गोष्टीला जर सामोरं जायला लागतंय. बघा हे छोटे छोटे मुलं ह्या कॉलनीमध्ये राहत आहे, परंतु सायकलवर जाण्याचा येण्याचा प्रयत्न करताय, पायी पायी येणं मुश्किल आहे. त्यामुळं नायकोडी सरांना मी विनंती केलेली आहे. तर काय भावना आहेत नक्की आपल्या?
नाही, माझी एवढीच भावना आहे, माझी एवढीच भावना आहे का बुवा आपलं नगरपंचायत आहे अतिशय सक्षम आहे, परंतु आता थोडंसं दुर्लक्ष या आमच्या वृंदावन कॉलनीकडे होते. तर कृपा करून आमची विनंती असणार आहे, कृपा करून या खड्ड्यांमध्ये आपण एक अं, जाड पद्धतीचा मुरुम टाकला आणि त्याचं रोलिंग केलं तर व्यवस्थित तो रोड होईल आणि जेणेकरून ह्या दोन तीन महिन्यासाठी अं, आम्हाला त्याची व्यवस्था झाली तर आम्हाला नक्कीच बरं वाटेल. हायमॅक्स हायमॅक्सचं काम झालं, बिबट्यांचा वावर अतिशय या कॉलनीत असतो, बऱ्याच वेळा कितीतरी बिबटे व्हिडिओमध्ये आले, व्हिडिओच आहे त्या बिबट्यांचे, आणि त्याची हायमॅक्स असला तर त्या गोष्टी उजेडात सगळं आपल्याला जाता येईल, येता येईल. अं, म्हणून आमची विनंती आहे का कृपा करून हे काम आपण करावं. अं, मी आपल्याला रिक्वेस्ट करेल.
नक्कीच या ठिकाणी आपले नायकोडी सर असतील. तरी पण मला एक सांगायला एक गोष्ट खेद वाटतो. हा चौदा नंबरचा वार्ड आहे. या चौदा नंबर वार्डमध्ये माननीय शरदराव नवले हे या वार्डचे उपनगराध्यक्ष आहे. विजयराव सर या इकडे द्या एक मिनिट. विजयराव पवार हे स्वीकृत नगरसेवक ह्याच वार्डचे आहेत. आणि हे सर्व असताना सुद्धा अशी जर परिस्थिती असेल तर खरं तर नगरसेवक म्हणजे त्या नगरीचा सेवक असतो. खरं सांगायला खेद वाटतो, ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष दिलं गेलं. या ठिकाणचे जे काही रहिवासी आहेत त्यांच्याकडून पण थोडं जाणून घ्या काय परिस्थिती आहे.
तर अ, परिस्थिती म्हणजे अगदी बेकार परिस्थिती आहे. शाळेतली मुलं येत जात असतात आणि आता जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी पूर्णपणे खड्डे भरपूर प्रमाणामध्ये आणि पाणी साचलेलं आहे. येता जाताना रात्रीचा एवढा त्रास होतो ना दिवसा आणि रात्रीचा, आणि त्यातही तो सोलर लॅम्प एक बंद आहे.
अंधार असल्यामुळं आणि व- हे इथं साप वगैरे वर निघतात रात्रीचे, तर एखादी दुर्घटना होऊ शकते त्यावेळी. आणि आता पाहिलं इथं चिखल आहे, इथं गाड्या सटकतात वगैरे, मुलं सटकतात, मोठे माणसं वयोवृद्ध लोकांना इथं सटकू शकतात, एखादी दुर्घटना होऊ शकते. तर माझं एवढंच म्हणणं आहे का किमान इथं मुरुम किंवा काहीतरी टाकलं पाहिजे, दगडी मुरुम चांगला, तर जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्याच्यात अं, येण्याचा म्हणजे त्रास होणार नाही.
हा ना
आता नगरसेवकांनी दखल घेतली पाहिजे, वार्डातल्या नगरसेवकांनी. आता मी मेसेज पण टाकला होता कॉलनीच्या ग्रुपवर, पण त्यांनी काय त्याला काय अजून रिप्लाय दिलेला नाही. तर त्या माझं एवढंच म्हणणं आहे.
नक्की वेगवेगळ्या लोकांनी या कॉलनीच्या ग्रुपवर मेसेज टाकलेला आहे. या ठिकाणचे सेवानिवृत्त शिक्षक या ठिकाणी वाकचौरे आप्पा या ठिकाणी आहे. आप्पा, काय परिस्थिती या कॉलनी?
ते मी सांगितलं होतं आमच्या वार्डात जे आहे ना त्यांना, पण ते म्हणे की बा ते सोलर जे आहे ते आपल्याकडं नाही आहे, नगरचे लोक असतात ते. आणि आमच्या रस्त्याची इतकी दूर दुरावस्था झालेली, लहान शाळेतली मुलं, चिखल झाला आहे, म्हातारी माणसं आमचा जाता येत नाही, गाडीवरनं काही लोक पडतात, तर ती व्यवस्था करावी लवकर अशी आमची विनंती आहे. आणि आमचा वार्ड शं
तुम्ही तुम्ही या, या ठिकाणी नगरचे जे लोक आहेत ते सोलर पॅनल बसवतात असं कोण सांगितलं तुम्हाला?
आम्हाला आमचे कॉल कॉलनीमधले जे आहे ना अध्यक्ष निवडून आलेले त्यांनी सांगितलेलं आहे.
हा
आणि मला एक म्हणायचं आहे की इथं साप वगैरे निघतात, त्यामुळं फार भीती आहे वातावरणाची, तर तेवढी व्यवस्था कृपया करावी, माझी विनंती आहे सगळ्यांना.
हा नक्की या ठिकाणी महिलांचा ताई ताई एक मिनिट या, महिलांचा वावर मोठ्या
हा, ताई, एकच मिनिटासाठी, एक एक मिनिट,
त्यांना सांगा
प्रमाणामध्ये असतो.
एक मिनिटासाठी.
महिला नऊ दहा वाजेपर्यंत या ठिकाणी कॉलनीमध्ये चालतात. जी काही परिस्थिती सध्या चालू आहे काय सांगाल यावर?
पाणी साचलेलं सांगा, पाणी मुरुम टाकायला.
रस्ता मुरुम टाकलं पाहिजे किंवा रस्ता तरी केला पाहिजे.
मग
रस्ता करून किती वर्ष झाले?
नक्की मुरुम टाकला गेला पाहिजे, रस्ता करून भरपूर दिवस झालेले. नक्कीच ही गोष्ट कोणीतरी मनावर घेतली गेली पाहिजे. आणि या ठिकाणचे जे अध्यक्ष असतील जे निवडून आले ते वाकचौरे आपण त्यांनी उत्तर दिलंय का
इथून तर चालताच येत नाही अजिबात.
आणि
हे जे काही हायमॅक्स हे लाईट आहे ना हे नगरचे लोक आहे, मग ते नगरचे जे काही कोण लोक आहेत त्यांना इथला ऍड्रेस पाठवा आणि नक्की ते लाईट आपल्याला बसून देण्याची व्यवस्था करते.
अजून एक बोलायचं आहे की आमच्या आमच्या कॉलनीतले जी लोक रहिवासी आहेत हे सर्व शंभर टक्के घरपट्टी आणि पाणीपट्टी शंभर टक्के भरतात कॉलनीमध्ये, पूर्ण कॉलनीत आमच्या.
Yes yes yes.
अशी बा आम्हाला जरा ब वाटतं बा म्हणावा, हक्काने म्हणावं, काही ठिकाणी अडचण आहे त्यांना, पण आमच्या कॉलनीमध्ये कुणीही कधी घरपट्टीला अडवणूक केलेली नाही आहे, लगेच भरले पैसे.
नक्कीच बघा या बाजूला बघता हे सगळे मुलं चिल्ले पिल्ले मुलं आहेत, यांना खेळण्यासाठी सुद्धा या ठिकाणी जागा नाही, कारण ह्यो जो काही फ्रंट आहे हे सगळं खड्डेमय झालेलं आहे.
दहा ते.
त्यामुळे म्हातारी लोक या ठिकाणी येत असतात, महिला या ठिकाणी असतात आणि नक्कीच हा गाळ आणि चिखल याच्याकडून कुठंतरी सुटका मिळाली गेली पाहिजे. त्यामुळे माझे अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्ष माननीय बाळासाहेबजी वडजे साहेब, त्याचबरोबर अकोले नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष शरदराव नवले साहेब, त्याचबरोबर या वार्डचे स्वीकृत नगरसेवक विजयराव पवार या सर्वांना माझी नम्रतेची विनंती का इथे सुद्धा माणसंच राहतात, या माणसांना न्याय मिळायला गेला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन दिवसामध्ये या रोडची जी काही बाजू आहे या ठिकाणी मुरम टाकण्यात यावे.
दगडी मुरुम टाक.
जेव्हा रोड होतील तेव्हा होतील, पण या ठिकाणी मुरम टाकण्यात यावा. या लोकांचे जे काही लाईटीचे प्रश्न आहे त्या पुढं जे दोन सोलर पॅनल आहे ते दोन सोलर पॅनल बंद आहेत, त्यामुळे यो सोलर चालू यो यो लाईटचा जे काही बल्ब आहे ते या ठिकाणी सुरू करावेत आणि लवकरात लवकर या ठिकाणचे खड्डे बुजवायत, नाही तर ही सर्व मंडळी आपल्या नगरपंचायतला एक दिवस येतील आणि नक्कीच जे काही ते बोलतील त्यावेळेस त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी तुम्हाला सामोरं नक्कीच या ठिकाणी जायला लागेल.
हो, आम्ही मोर्चा नेऊ.
त्यामुळं प्रिव्हेंटिव्ह बेटर दॅन क्युअर, म्हणजे वेळेच्या अभावी किंवा वेळेच्या अगोदर आपण याची जर दक्षता घेतली तर निश्चित उद्या होणारे जे काही प्रसंग आहे आपल्याला सावरता येतील.
नामदेवला घे, नामदेव नामदेवला घे.
अकोले तालुक्यातील जे काही नगरपंचायत आहे, नगरपंचायत ही आता माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या ताब्यामध्ये आहे. भारतीय जनता पार्टीची सत्ता या नगरपंचायत आहे. या ठिकाणचे माजी नगरसेवक या ठिकाणी नामदेव पिचड या ठिकाणी उपस्थित आहे.
नाही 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 भाऊ घ्या थोडं.
काय सांगाल, ह्यो जो या गाळा आपण बघताय या ठिकाणची लाईटीची परिस्थिती बिकट आहे, काय सांगाल?
काय ते आता नगरपालिकेत विचारता येतोय, मी लावलं म्हटलं चालू. ते काय ते ठेकेदाराला मी दोनदा सांगितलं, तो जो म्हटला मोडून टाक, इकडे पण पाणी साचतं, लहान लहान पोरं असतात, त्याच्यामुळे मग त्याला बऱ्याच वेळा सांगितलं, करतो म्हटलंय, काय अडचण नाही, करीन तो. ते खाली नाही नाही आता करतो, कालच सांगितलं मी त्याला, जरा बोलतो मला करतो आज म्हटलंय, पण ते खाली काम चालू असल्यामुळे त्याला अडचण
नाही कधी म्हणजे पावसाळा गेल्यानंतर
आणि लय
येते.
नक्की. हे आपले
भरपूर खड्डे पडले.
माझे नगर.
नगरपंचायतचे या चौदा नंबर वार्डचे माजी नगरसेवक आहेत.
माजी नगरसेवक.
त्याचबरोबर सध्या मितीला असलेले उपनगराध्यक्ष शरदराव नवले या ठिकाणी या पुढल्याच कॉलनीमध्ये राहतात.
हा एकच मिनिट मुलाखत चालू आहे आमची.
लवकरात लवकर आमच्या या कॉलनीला न्याय मिळावा आणि सर्वसाधारण जनतेला या
हो काका, काका.
नाही, एवढी एवढी घाण, एवढी घाण, एवढी घाण, एवढी घाण, एवढी घाण, एवढी घाण आहे हे समजायला पाहिजे ना नगरसेवकाला, हे समजायला पाहिजे ना.
ठिकाणी न्याय मिळायला गेला पण अशी विनंती करतो. देशमुख काका या ठिकाणी काय परिस्थिती आहे?
एवढी जी घाण आहे ही आपण नगरसेवक निवडून देतो, आपण एवढ्या मताधिक्यानं निवडून देतो त्याला, मग त्याला बी अक्कल पाहिजे ना, त्याला कळायला पाहिजे की बाबा आम्ही पाणीपट्टी भरतो, घरपट्टी भरतो, नळपट्टी भरतो आणि आम्ही आमच्या जर रस्त्याची दुरावस्था असेल तर मग त्यांना समजून घ्यायला पाहिजे. हे बी कुणी असो कार्यकर्ता त्याला समजायला पाहिजे ना.
नक्कीच, म्हणजे या वार्डचे जे काही नगरसेवक आहे त्या नगरीचा सेवक आहे, अशी जर व्यवस्था जर जर असेल तर नक्की त्या लोकांनी कसं राहावं, कसा प्रवास करावा.
आणि नाही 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 आणि जवळजवळ चौदा ते पंधरा वर्षापासून आमची गटरीचं पाणी सुद्धा जात नाही. आम्ही इतकी अवस्था वाईट केली. आम्ही त्यांना किती दिवसापासून म्हणतो तो, फार सरपंच बाई असताना, जाधवबाई असताना तेव्हापासून म्हणतो तर आम्ही आमचं पाणी काढून द्या, आमचं पाणी सुद्धा निघालं नाही, म्हणजे गटरीचं पाणी ते सुद्धा निघालं नाही अजूनपर्यंत. म्हणजे त्यावेळेस तिथं अं, नामदेव पिचड अं, नगरसेवक होते, हे होते.
कल्पने.
त्याच्यानंतर हा आपला शरद नवले झाला. यांनी आमची कोणतीच व्यवस्था केली नाही. आमची व्यवस्था त्यांनी केली पाहिजे, आमचं एवढंच मागणं आहे.
नक्की ह्या लोकांचा रोष जो आहे तो आता वाढत चालला आहे. त्यामुळं लवकरात लवकर नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील किंवा उपनगराध्यक्ष असतील,
मुरुम मुरुम टाकताना दगडी मुरुम टाकावा, नाही तर ते परत गाळ होईल, ती दक्षता घ्यावी.
नाही नाही, आता हे इथली इथली अवस्था किती वाईट आहे,
दगडाचा मुरुम पाहिजे दगडी, नाही तर ते गाळ होतो परत.
भरपूर रोष व्यक्त करताय, परंतु यावर एकच ठिकाण एकच निर्णय की या ठिकाणी मुरुम पडला गेला पाहिजे.
इथली किती अवस्था वाईट आहे ही दिसते ना.
या येणाऱ्या दोन दिवसामध्ये या ठिकाणी नगरसेवकांनी या ठिकाणी
हो, नाही तर आम्ही नगर पंचायतवर मोर्चा नेऊ आम्ही.
नाही नाही, घरपट्टी नळपट्टी भरणारच नाही ना
या ठिकाणी नगरसेवकांनी
नाही नाही,
आम्ही.
मुरुम टाकावा. आणि सर्वात महत्त्वाचं इथं लाईटीचा प्रश्न आहे.
नाही नाही, आम्ही घरपट्टी नळपट्टी
या ठिकाणी
लाईट नाही इथं, लॅम्प बंद पडलेले आहेत.
भरणार
हा वाघ.
वाघांचा वापर वावर असतो, त्यामुळं इथं जर उद्या एखादी दुर्घटना घडली तर निश्चित ही लोक, हे अधिकारी या गोष्टीला जबाबदार असतील.
हो, नाही, आम्ही मोर्चा नेऊ नगर पंचायतवर, सगळ्यांनी मिळून आम्ही मोर्चा नेणार.
नाही नाही, घरपट्टी नळपट्टी आम्ही भरणार नाही,
अरे नाही, आम्ही घरपट्टी पाणीपट्टी कधीच थकवत नाही आम्ही.
भरणारच नाही आम्ही.
हा, आणि आम्हाला फोन
आतापर्यंत आहे ना, अजून
थकणार नाही.
आला त्यावेळेस आम्ही भरतो, कधीच नाही.
आतापर्यंत आम्ही थकबाकीदार नाही. आतापर्यंत आम्ही ना रेग्युलर नगर नळपट्टी घरपट्टी सगळी भरलेली आहे.
हो
पण इथून पुढे भरणार नाही.
नाही,
बरं, वार्डातला आमचा
जर आमची जर आमची व्यवस्था जर नसेल तर मग आम्ही कायला भरायची, काय कारण आहे?
म्हणजे इथे एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, यातला कोणताही व्यक्ती इथून आसपास जाणारा जर असला तर तुम्हाला हीच गोष्ट सांगेल.
हा?
म्हणून ही दुर्दैवी गोष्ट आहे की ही कोणाला दिसत का नाही.
बरं नगरसेवक, नगर नगराध्यक्ष आहे, त्यांनी कार्य काम कारवाई करायला पाहिजे ना.
म्हणून लवकरात लवकर यावर विलंब व्हावा, यावर विचार व्हावा आणि दोन दिवसामध्ये या ठिकाणी मुर्मीकरण व्हावं, लाईटीची व्यवस्था व्हावी.
हो, नाही तर आम्ही मोर्चा नाही हो लवकर वा नगरपंचायत.
तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती करतो. नाही तर ही सर्व मंडळी दोन दिवसामध्ये नगरपंचायत मोर्चा आणण्याच्या बेतामध्ये आहे, पण कुठेतरी ते थांबले गेलं पाहिजे ही
हो, शंभर टक्के आम्ही सर्व कॉलनीतले लोक मोर्चा
हा, आम्ही आहे ना, आम्ही
Rajyog तर्फे विनंती आहे.
नेणार.
आम्ही आम्ही नेऊ ना मोर्चे नेऊ ना,
लवकरात लवकर धन्यवाद.
मोर्चा नेऊ आम्ही.
त्याला काय मोर्चा.